नमस्कार मित्रांनो, आजचा विषय संतांविषयी आहे, आध्यात्मिक आहे. बऱ्याच वेळा आपण एक वाक्य खूप वेळा ऐकलं असेल, अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणजे स्वामी आहे ते सगळं काही शक्य करू शकतात, एवढी जबरदस्त शक्ती त्यांच्यामध्ये आहे आणि हे सगळ्यांना माहीत आहे शक्ती. पण ते कधी करणार, कोणालाही करतील काय? कारण काय आहे माहित आहे, आपण माणसं आम्ही बघतो इथे मुंबईला पण पाहिलं आहे, मठातून, स्वामींच्या मठातून लोक जातात, गुरुवारचे फक्त जाणार, असे पाया पडतात आणि जातात निघून. ती भक्ती पुरेशी आहे काय तुमचं सगळं शक्य करण्यासाठी? कारण आपण जीवन हे कोणाचंही साधं नाही आहे. अनेक प्रॉब्लेम्स आपल्या जीवनात सतत येतच असतात. एक गेला ना का दुसरा आला, दुसरा ना तिसरा गेला, पण त्याचं निवारण कसं होणार, ती संकट दूर कशी होणार? तुम्हाला वाटतं स्वामी तुमच्या पाठीशी आहे, स्वामी सगळं शक्य करतील, स्वामी सगळी संकट दूर करतील, पण त्याप्रमाणे तुमची भक्ती आहे काय? फक्त गुरुवारचं एकदा जाऊन पाया पडलं किंवा आणि कुठे मूर्ती बघितली आणि पाया पडलं का झालं, मग स्वामी <coughs> आपलं सगळं पूर्ण करतील काय, आपली इच्छा ज्या असतील त्या पूर्ण करतील काय, किंवा संकट दूर करतील काय? तर असं कधी होत नाही. त्यासाठी तुम्हाला पण तेवढा खरा भक्त बनावं लागेल, तसा शिष्य तुम्हाला बनावं लागेल, तेव्हाच स्वामी तुम्हाला मदत करतील, तेव्हाच अशक्य ते सगळं शक्य होऊ शकेल. नुसतं देवळात गेलं, पाया पडलं आणि फक्त बोलत राहणं, हा स्वामी आहे, स्वामी आहेत, स्वामी चमत्कार, असे चमत्कार होत नसतात कधी. ते योगायोगाने कुठली तरी घटना घडून जाते आणि तुम्हाला वाटत नाही स्वामींनीच केलं. स्वामी त्याच्याच पाठीशी असतात जो खरोखर त्यांचा भक्त असतो, जो त्यांचं नाव स्मरण करत असतो, जो त्यांचा तारक मंत्र त्यांनी दिलेला आहे तो रोज तरी तुम्ही म्हणायला पाहिजे. तो 20 ओळीचा तारक मंत्र रोज 5 वेळा किंवा 10 वेळा तुम्ही म्हणायला पाहिजे. आणि तो अर्थ समजून घेऊन म्हणायला पाहिजे, नुसतं आपलं पारायण करायचं नाहीये. जेव्हा तुम्ही अर्थ समजून घेऊन तो मंत्र म्हणाल तेव्हा त्याचा फायदा होणार आहे. तुम्ही स्वामी समर्थांचं जेव्हा नामस्मरण कराल त्यानंतर खरी अशक्य गोष्टी आहेत ते शक्य व्हायला लागणार आहे. नुसतं कधीतरी मठात गेलं, कधीतरी त्यांच्या पाया पडलं, याने काही होणार नाही. गुरुवारची जागा कुठल्याही वारीचा, त्याला महत्व नाही. महत्व आहे तुम्ही किती नामस्मरण त्यांचं करताय, तुम्ही त्यांची किती भक्ती करताय. जेव्हा तुमच्या जीवनात संकट येतात तेव्हा तुम्हाला एवढी खात्री असते काय हे संकट स्वामी दूर करणारच आहेत. अशा प्रकारच्या लेवलचे तुम्ही आहात काय भक्त? का तुम्ही घाबरून जाता आणि मग तुम्ही ह्याला विचार त्याला विचार मदतीसाठी, मग तुम्ही कुठलाही मार्ग अवलंबता मग मदतीसाठी, किंवा कोणालाही सांगता हे कर मग मी तुम्हाला पाहिजे पैसे देईन. अशा प्रकारचे शिष्य नको आहेत स्वामींना. स्वामींना खरे भक्त हवे आहेत, जे त्यांचे रोज नामस्मरण करणारे आहेत, लोकांसाठी झटणारे आहेत, लोकांचं भलं करणारे आहेत. नाही तर बऱ्याच वेळा आपण बघतो इकडे आपण स्वामी भक्ती करतो, कुठल्याही देवाची भक्ती करतो, पण बाहेर आपण लोकांची निंदा करतो, त्यांचं वाईट व्हावं म्हणून चिंतन करतो, वाईट होण्यासाठी प्रयत्न करतो, तशा कृती करतो.
तुम्ही जर ऑफिसमध्ये काम करत असेल तर असे राजकारण किती चाललेलं असतं ऑफिसमधून, ते लोक पण देवाच्या पाया पडतात, भक्ती करत असतात, नामस्मरण करत असतात, तरी ते अशी गोष्टी करतात. त्याला अर्थ नसतो. तुमच्यामध्ये तो बदल घडत गेला पाहिजे. तुम्हाला जर संकट कुठलं आलं तर तुम्हाला एवढी जबरदस्त तुमची श्रद्धा हवी की आमचे स्वामी ते संकट दूर करणार आहेत, अशा लेवलची जो तुम्ही भक्ती असेल तेव्हा स्वामी तुमचं जे काही अशक्य गोष्टी असतील त्या सगळ्या शक्य करतील, तेव्हा त्या आपल्या पाठीशी उभी राहतील. उगाच तुम्ही कधीतरी जा, कधीतरी पाया पडा आणि फक्त म्हणत राहा. कारण मी असं ऐकले आहे, कुठे आपण बोलताना हा म्हणणार फक्त स्वामी पाठीशी आहेत, पण तुमची भक्ती पण हवी ना. तुम्ही रोज नामस्मरण करता काय? 10 माळा रोज तुम्ही नामस्मरण करता काय? हे पण महत्वाचं. तारक मंत्र त्यांनी जो दिलेला आहे तो तुम्ही वाचता काय? नुसतं जाणं, पाया पडणं आणि येणं ह्याला काही अर्थ नसतो. तुमची भक्ती त्याप्रमाणे वाढली पाहिजे. एवढी जबरदस्त श्रद्धा हवी की तुमच्या मनात भीती राहिलीच नाही पाहिजे, कुठलंही संकट येऊ नये. मग त्या लेवलला तुम्ही जावं तेव्हा तुम्ही खरे भक्त असाल आणि तेव्हा स्वामी मदत करतील. योगायोगाने एखादी घटना घडते आणि मग आपण सांगायचं स्वामींनी चमत्कार केला, असा चमत्कार होत नसतो कधी. त्यासाठी तुम्हाला तुमची भक्ती वाढवावी लागेल, त्यांचं नामस्मरण वाढवावं लागेल, त्यांचा तारक मंत्र रोज म्हणायला पाहिजे आणि त्याचबरोबर स्वतःमध्ये बदल व्हायला पाहिजे. जर तुम्ही घरच्या लोकांना शिवीगाळी करत असाल किंवा बाहेरच्या लोकांना शिवीगाळी करत असाल, दुसऱ्याचं वाईट चिंतत असाल, तर त्या भक्तीला काही अर्थ नाही. आणि स्वामी कधीच तुम्हाला किंवा मलाही काय कोणालाही कधीच मदत करणार नाही, कधीच अशक्य तर शक्य करणार नाही. त्यासाठी तेवढी जबरदस्त श्रद्धा हवी लागते. मी बऱ्याच वेळा बघितलं, फक्त काही जण करतात नामस्मरण किंवा पूजा त्यांची, पण वागण्यात बदल होत नाही. दुसऱ्याने शिव्यागाळी करायच्या ते करतात, वाईट शब्द बोलायचे ते बोलतातच, ज्या कृती वाईट करायच्या त्या करतात, मग काय फायदा ना त्याचा. अशा लोकांच्या पाठी स्वामी कसे उभे राहतील? फक्त तुम्ही तिथे गेला आणि पाया पडले म्हणजे स्वामी कधीच मदत करणार नाहीत. त्यासाठी आपल्यामध्ये बदल होणे खूप आवश्यक असतो. जेव्हा तुम्ही त्यांचं नामस्मरण करायला सुरू कराल, रोज त्यांचं नामस्मरण व्हायला पाहिजे, रोज 10 माळा तरी तुम्ही नामस्मरण, तेव्हा तुमच्यामध्ये बदल होतो. काय माहिती आहे, ते नाम ना आपल्या अंतर्मनात गेलं पाहिजे, ज्याला सबकॉन्शियस माइंड बोलतो त्याच्यात ते गेलं पाहिजे आणि मग ते आपोआप तुमच्या तोंडातून येणार. मग तुम्ही गाडीत बसलेले असेल तरी ते नामस्मरण तोंडातून येणार, मग तुम्ही चालत असेल तरी ते नामस्मरण तोंडातून येणार. कारण तुम्ही ते एवढं केलेलं असतं काय नंतर तोंडातून बोलायची अशी प्रत्यक्ष असं काय करायची जप करायची गरजच राहत नाही. जसं मला वाटतं संत कबीराने म्हटले, हम बैठे आराम नाने नाम आपोआपच होत आहे.
तशा प्रकारचं आहे जप करे राम, तसं आहे ते. म्हणजे आपोआप ते नामस्मरण होत राहतं. मग ते का का तुम्ही ते एवढं केलेलं असतं का ते आपल्या अंतर्मनात गेलेलं असतं आणि कुठली गोष्ट अंतर्मनात जाते मग ते आपोआप व्हायला लागते. जशी तुम्ही सायकल चालवली असे लहानपणी आणि त्यानंतर 15-20 वर्ष चालवली नाही, पण जेव्हा हातात येईल तेव्हा तुम्ही सहज सहज चालवू शकता ते. का? कारण ते तुमचा जो चालवण्याचा जो चालवला आहे ते आतमध्ये गेलेलं आहे, ती सवय आतमध्ये अंतर्मनात ते गेलेलं आहे, तर ते तुम्हाला सहज आठवणार, ते सहज तुम्ही करणार, असं आहे ते. अंतर्मनात जाणं आवश्यक. आणि अंतर्मनात कधी जातंय? जेव्हा तुम्ही ते परत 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 करता तेव्हा. जेव्हा परत परत त्यांचं नाव स्मरण तुम्ही कराल, तो तारक मंत्र रोज म्हणाल, त्यानंतर हळूहळू तुमच्या मनामध्ये मग भीती राहणारच नाही, कसल्याच बाबतीत भीती राहणार नाही. मग ना भूताबद्दल भीती राहणार नाही, माणसाबद्दल भीती राहणार नाही, कुठल्या संकटाबद्दल भीती राहणार, तुम्ही निर्भय व्हाल. आणि कुठलंही संकट आलं तर तुम्हाला तिथे शंकाच निर्माण होणार नाही. तुम्ही म्हणणार नाही स्वामी माझ्या पाठीशी आहे. पण स्वामी का पाठीशी आहे, का ते शक्य करतील सगळं? कारण तुम्ही तेवढी भक्ती करताय, तेवढं तुम्ही नामस्मरण करताय, तेवढं तुम्ही तारक मंत्र म्हणताय, लोकांसाठी उपयोगी पडताय. चला मी म्हणतो उपयोगी पडू नका, पण कोणाचं वाईट तरी करू नका, कोणाबद्दल वाईट तरी बोलू नका, तेवढं तरी जमायला पाहिजे. वाईट तरी कृती ही सगळ्यात वाईट. जेव्हा कृती केली जाते तेव्हा ते कर्मामध्ये रूपांतरित होत असते ती कृती. मग ते वाईट कर्म आपण केलं नाही पाहिजे, आणि जर वाईट कर्म केलं तर त्याचं फळ आपल्याला मग वाईट फळच मिळणार. त्यासाठी जे आपली भक्ती पण तेवढी वाढवायला पाहिजे. मग आपोआप या सगळ्या गोष्टी घडतात. जेव्हा तुम्ही नामस्मरण करताना आपोआप तुम्ही शुद्ध होत जाता आतून, आणि तेच तर हवं असतं. आपण ह्या जगात कशासाठी आलेलो आहोत? स्वतःला शुद्ध करण्यासाठी, स्वतःमध्ये प्रगती करण्यासाठी, म्हणजे आपला जो आत्मा आहे त्याची शुद्धता होण्यासाठी किंवा तो सुधारण्यासाठी आपण इथे आलेलो असतो. परत परत आपण का जन्म घेतो? जोपर्यंत आपल्यामध्ये बदल होत नाही, आपण सुधारत नाही, आपण शुद्ध होत नाही, तोपर्यंत परत परत आपल्याला या जगात यायचंच आहे. जर हे होऊ नका, पुन्हा पुन्हा हा जन्म नको असेल, म्हणजे त्याला आपण मोक्ष म्हणतो की हा पुन्हा पुन्हा मला यायचं नाही या जगात, तर त्याप्रमाणे भक्ती करावी लागेल. आणि तेव्हा तुम्ही तुमच्या निशंक व्हाल, म्हणजे तुमच्या मनात कुठलंही संकट आलं तरी असं वाटणारच नाही मी आता हे कसं सोडू, ते आपोआप सुटणारच आहे. ही श्रद्धा तुमची असणार, कारण तुम्ही म्हणणार स्वामी माझ्या पाठीशी आहे. तर कुठल्याही देवाचं तुम्ही नामस्मरण करत आला, कुठल्याही भक्त परमात्म्याचं करा, देवा ईश्वराचं करा, तो तुम्हाला मदत करणारच, कारण तुम्ही त्या लेवलची भक्ती केलेली असते. तसं स्वामींच्या बाबतीत पण त्या लेवलची भक्ती असणे आवश्यक आहे. बऱ्याच वेळा योगायोगाने घटना घडताना आपण समजतो की स्वामींनी ते केलं, असे स्वामी करत नाहीत. ते तुमची भक्ती बघतात, तुम्ही कुठच्या प्रकारचे शिष्य आहात त्यांचे ते बघतात ते, पण तेव्हा ते मदत करत असतात. आणि तेवढी तुमच्यामध्ये जबरदस्त ती ते श्रद्धा असावी लागते, <clears throat> तेव्हा ते तुम्हाला मदत करायला येणार आहेत. उगाच येणार नाहीये. तुम्ही फक्त एकदा जा, पाया पडा आणि झालं, मग जसं वागायचं तसं वागा. काही लोकांच्या तोंडात एवढ्या काही शिव्या असतात की सहज बोलता बोलता ते नुसते शिव्याच जास्त वापरत असतात. आणि तुम्ही अशी माणसं जर देवळात जात असतील, मठात जात असतील आणि नुसते पाया पडून येत असतील तर त्यांना कसं स्वामी मदत करतील ना? आपल्यामधले बदल पण होणं आवश्यक आहे ना. तुम्ही जेव्हा परमार्थाच्या मार्गावर असता, अध्यात्माच्या मार्गावर जाता, देवाकडे जाऊन पाया पडता, स्वामींच्या मठात जाता, तेव्हा तुमच्यामधला बदल हा महत्वाचा असतो. संत पण कसे बदलत गेले, पूर्वी कसे होते. आता वाल्मिकी रामायण आपण वाचतो, त्यांना वाल्मिक ऋषी जे होते, वाल्या कोळी ज्याला बोलतो, ते पूर्वी कसे होते आणि नंतर कसे झाले, त्यांच्यामध्ये बदल होत गेला ना. जशी त्यांची भक्ती वाढत गेली तसं त्यांच्यामध्ये बदल होत गेला आणि त्याप्रमाणे ते शुद्ध होत गेले. लोकांचं भलं करण्यासाठी ते धडपडू लागले. तसं आपलं व्हायला पाहिजे, तेव्हा स्वामी आपल्याला मदत करणार आहे. फक्त एकदा जा गुरुवारचे आणि पाया पडा, त्यांनी काही होणार नाही. एखादा गोळी <clears throat> योगायोगाने काहीतरी घडून येईल, पण तुम्हाला वाटेल स्वामी माझ्या पाठीशी आहेत. स्वामी ज्याच्या पाठीशी आहेत, जो त्यांचं नाम स्मरण रोज करतो आहे. रोज म्हणजे जसा मोकळा वेळ, रोज म्हणजे याचा अर्थ मी असं नाही तुम्ही काम करता म्हणजे कुठलं काम आहे ते पण महत्वाचं. तुम्ही जर घरातल्या कामं करतात, <clears throat> जर बायका काही भांडी घासतायत, जेवण करतायत, त्यावेळी तो मंत्र म्हणायला काय हरकत नाही आहे. तारक मंत्र म्हणा किंवा नामस्मरण करा, जय जय स्वामी समर्थ ते करा ना. काम करताना म्हणा तरी तुमचं मन शुद्ध होत जाईल. <clears throat> तुम्ही चालत असेल तेव्हा ते स्मरण करा, नामस्मरण करा किंवा तारक मंत्र म्हणा. तुम्ही गाडीत बसलेले असाल तेव्हा म्हणा, तेव्हा आपलं काय काम, जेव्हा ऑफिसमध्ये असेल तेव्हा फक्त कामावर कॉन्सन्ट्रेट करा. तो सुद्धा एक ती सुद्धा एक पूजा आहे. जेव्हा तुम्ही काम करत असता आणि मनापासून जे काम आपल्या वाट्याला आलंय ते तुम्ही जेव्हा मनापासून करता तेव्हा तुम्ही हरवून जाता आणि ती सुद्धा एक पूजा, एक समाधी आहे. कारण ते काम तुम्ही मनापासून प्रामाणिकपणे करताय का, कारण त्याचे आपण पैसे घेत असतो. मग ते पैसे तुम्ही बघू नका कमी पगार आहे का जास्त पगार आहे, तर ते आपोआप मग पुढे चांगलं घडून येणार आहे. पण जे काही करता ते पूर्ण श्रद्धेने करायचं आहे, त्याच्यामध्ये हरवून जायचं आहे. ती सुद्धा एक समाधी आहे आणि ती सुद्धा एक पूजा आहे. <clears throat> हे पण आपल्याला कळायला पाहिजे. नाहीतर लोक काय करतात, कामाचा कंटाळा करतात, कमी पगार आहे म्हणून दुर्लक्ष करतात. कधी तर नुकसान सुद्धा कसं होईल त्या साहेबाचं किंवा त्या कंपनीचं हे बघत असतात. हे पण चुकीचं आहे. आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहिलं पाहिजे. त्यांनी आपल्याला काम दिलंय म्हणून आज आपण ते पगारावर आपण जगतो आहे. आणि जेव्हा तुम्ही ग्रेटफुल राहाल ना, कृतज्ञ राहाल ना, आपोआप तुमचं मन शुद्ध होत जातं, तुमच्याकडे समाधान येतं, शांती येते आणि तुम्ही जीवन सुखात जगू शकता. तर मित्रांनो, हे तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.